उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आम्ही मुलांना घेऊन केलेली धमाल. पाहूया आमचे गेम.
इथून पण इथून कर.
हे पण
सिंगर से चालू कर.
उडवा.
ए थांब, तुम्ही नाही.
एकच एकच.
घ्या आणि नाव बघ. ए, व्हिडिओ काढ काकींचा.
हा.
रंग भरे बादल से, तेरे के बादल से, मैंने इस दिल पे लिख दिया
तेरा नाम.
चांदनी, चांदनी. आता ते साईड तुमच्याकडे. अच्छा, ती चिठ्ठी बाद. हे घ्या तुम्ही, उचल.
बाद डायरेक्ट. हो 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 चला.
मेहंदी लगा के रखना,
डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना.
ना भारी वडाला आम्हाला काय तर काय माहिती.
दिखा दिखा, हम लोग बता देंगे ना.
काय?
नहीं नहीं नहीं, दिखाने का भी नहीं.
गुलाल.
मग तुम्हीच बोलला, आम्ही थोडी सांगणार.
रंग.
हा, हा. आणि सांगायचं नाही, गाणं बोलायचं डायरेक्ट.
अच्छा.
Question mark.
बताने का नहीं, गाणं बोलने का. हो, नाही नाही.
अरे, टाइम पे ना याद नहीं आता है. तू अभी बाथरूम में घुस तो मस्त तेरे को क्या क्या.
गुलाबी साडी ते नाही होऊ शकत त्याला. गुलाल.
गुलाल.
गुलाल है.
गुलाल उधळीत आली, मराठी गाणं आहे ना ते.
हा, बोल.
हा.
बोला बोला.
रे गुलाल
सजना श्याम तू राधिका.
ये सब.
तू ये ना, तू ये ना, तू ये ना.
दिल दिल. अरे मस्त आहे, बोला ना.
दिल दिल दिल. स्टार्ट तरी कर.
प्यार प्यार.
मैं क्या जानू रे दिल प्यार प्यार, मैं क्या जानू रे जानू जानू, बस इतना मैं तुझे अपना जानू रे दिल प्यार प्यार.
अभी हम लोग अंताक्षरी खेल रहा था, इसको याद आ रहा है। तैयार है। ए, एक इधर हम लोग इसको याद किया रे अ, गा- ये खेलते खेलते.
किसको? मेरे को?
हाँ, अरे.
मला पण
बोला.
तुम्ही बोलायचं, मग आम्ही
तुम्ही बोला, मग आम्ही बोलतो. या.
बोला, बोला.
सांगितलं तसं सांगा.
हा.
मैंने बोला आगे.
नाही.
नाही.
मी नाही येणार नाही ते पहिले.
असं काही नाही.
नाही, असं काय नाही, प्यार शब्द आला पाहिजे.
कुठलाही त्याच्या पूर्ण गाण्यामध्ये आलं.
असं बोला ना काय.
मैंने प्यार किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं.
म्हणजे एकदा जरी आलं तरी. साची मधलं गेला पाहिजे होता.
आम्हाला चालेल इंग्लिश सॉन्ग. त्याला इंग्लिश मध्ये कन्वर्ट करू शकते.
चष्मा. बरोबर उचलला.
आता मला काय येतं रे?
तुम्हाला तर भरपूर गाणं येतं.
गुलाबी साडी आणि उलट आहे.
थांब ना जरा.
अरे, पूर्ण खोला ना. अर्धच खोलून टाकताय.
आखे.
माधुरी दीक्षित, माधुरी दीक्षित.
तुझी बहुत गाणं मेरे पास. काय काय माधुरी दीक्षित? नाही नाही आखे आखे झालं पाहिजे. ये आंखें देख कर हम सारी दुनिया भूल जाते हैं, इन्हें पाने की इन्हें जाते हैं.
हे कोणाला
मला गाणे माहिती नाही, ते बोलायचे.
काय गाती अगं, तुला किती गाणे येते?
जुनं गाणं आहे का नाही?
रील्स बघते ना, घे, चल उचल.
काय आलं?
सावन.
ते मला आला परवडला. मला आलं गुलाल.
बोल.
आम्हाला नाही येत.
नवीन गाणं आठव. सावन लाग गैया.
आज दिल मेरा.
बोल.
आता तू दुसरं बोल.
आता तू तुझ्या आवडीचं song बोल.
बोल, बोल, क्वेश्चन मार्क वाला फेस काही बोल लवकर. तुला तरी नीट असतं.
मला पण
और कुठला आहे बाई?
जरा याची ती चेंज असं पाहिजे. सावन की घटा.
प्रया प्रया.
सावन
हा, प्रया घे.
तरसे
प्रया घे.
हे गाणे नाही ते.
गई मेरे पीछे पीछे आ गई.
जुल्मी तेरी जान, मेरी जान तेरे कदमों के पीछे.
ओ जुल्मी
अरे,
साडीला यायला पाहिजे. गुलाबी
साडी साडी.
नाइंसाफी है.
ये तो तुमने कोई उठाया ना.
मौसम मिले कहीं.
मौसम भीगा भीगा.
किती तरी गाडी
इसलिए मैं तो गिरा.
ये मौसम का जादू है मितवा. वापस ना.
दोन गेले.
दोन गेले त्याच्यात. ते तू लक्षात ठेव.
दोन गेले, दोन.
हा, मग ते तुम्ही लक्षात ठेवा.
ते लक्ष ठेवून आणि मनीषा.
परत दोन गेले.
सहा.
स्टॉप.
चालेल.